Paithan विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आणि संदीपान भुमरे यांचा मुलगा Vilas Bhumare चक्कर येऊन पडलेत. जोरात पडल्यानं त्यांना तीन ठिकाणी फ्रॅक्चर झाल्याची माहिती समोर आली आहे. जखमी झाल्यानं त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. Paithan विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आणि संदीपान भुमरे यांचा मुलगा Vilas Bhumare यांना चक्कर आलेली आहे.
तालुक्यात आपल्याला आत्ताच थोड्यापूर्वी माहिती झाली असेल की आज सकाळी पहाटे बापू झोपेतून उठल्यानंतर साडेपाचच्या दरम्यान बापू उठले आणि बापूंनी गॅलरीत गेल्यानंतर बापू फोनवर बोलत असताना बापूला चक्कर आली आणि बापू गॅलरीवरून पडले आणि त्यामुळे आज बापूला इथं आम्ही गॅलेक्सी हॉस्पिटलला घेऊन आलेलो आहे. बऱ्याच जणांचे फोन येत आहेत, अनेक लोक संपर्क करायचा प्रयत्न करत आहेत, परंतु हॉस्पिटलला असल्याने संपर्क होत नाही. परंतु सांगायचं एवढंच आहे की बापूला डाव्या साईडला, बापूच्या डाव्या अंगावर पडल्यामुळं डाव्या साईडला दोन तीन ठिकाणी बापूंचे फ्रॅक्चर झालेले आणि त्यामुळे बापूला इथं हॉस्पिटलला ॲडमिट केलेलं आहे. काळजी करण्यासारखं कारण नाही आहे. डॉक्टरांनी सर्व टेस्ट वगैरे चेकअप केलेलं आहे आणि डॉक्टर आता आज ऑपरेशन पण करणार आहे आणि मग त्यानंतर आपल्या स्टेबल झाल्यानंतर बापू पण आपल्याला बोलणार आहे. तर फक्त एवढीच विनंती आहे की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. बापूंची तब्येत चांगली आहे आणि बापू थोड्या वेळात आपल्यासोबत सर्व संवाद पण साधणार आहेत. आणि बापूच्या आज जे काही नियोजित दौरे होते, परंतु आज बापू हॉस्पिटलला असल्यानं आज ऑपरेशन आणि पुढे काही दिवस बापूला आता हॉस्पिटललाच ठेवावं लागणार आहे. त्यामुळं पुढचे नियोजित दौरे बापूचे स्वतः बापू राहणार नाही, साहेब साहेब आपल्याशी जे शक्य होईल तेवढा भेटण्याचा प्रयत्न करतीलच.
बापूच्या डाव्या डाव्या पायाला दोन्हीकडे दोन दोन फ्रॅक्चर आहेत, त्यामुळे त्यांना आज ऑपरेशनही लागणार आहे. बाकीची बापूंची तब्येत एकदम चांगली आहे आणि संध्याकाळपर्यंतच बापू.
Zee चोवीस तास.